राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडी शर्यतीचं ओपनचं मैदान आटपाडी तर रंगायला लागले. खऱ्या अर्थानं मैदान जबरदस्त आहे, कारण या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला बक्षीस आहे 5 लाख रुपये. लेका लेका लेका. त्याच्यामुळंच चांगली चांगली मातबर बैल चांगल्या चांगल्या पायऱ्यात आले ते आणि आत्तापर्यंत 23 गट झाला नाही. आत्ताच नुकत्याच 23 नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला होता पंचम हिंद केसरी sarja. जबरदस्त जोड जोडून आलाय. खऱ्या अर्थानं आपण याला जोडी नंबर 1 म्हणतो. अशी ही गोविंद आणि संजय दत्तची जोडी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशी ही मातब्बर जोडी आत्ता जबरदस्त पळाली. गोविंदा म्हणजे एकेकाळचा हिरो जो होता तसा आपला bakasur म्हणजे जो ऑल टाईम हिट देतो असा bakasur आणि संजय दत्त जोडी नंबर 1 मधला तसा आपला sarja जबरदस्त ताकदीचा पैरा जोडून आलाय. त्यामुळे नक्कीच आज ही जोडी कमाल करणार असं वाटतेच वाटते. त्यांच्या गटामध्ये एकच गाडी पळली, ती बाद झाली आणि गाडीने सुट्टा निकाल घेत म्हणजे सुट्टाच घेणार होता, एकच गाडी होती, त्यामुळे नक्कीच गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गाडीचा पळ जबरदस्त होता. sarja आणि bakasur जेव्हा जेव्हा एकत्र येतात गुलाल घेतात आणि जबरदस्त पळ दाखवतात, यात काय वाद नाही मित्रांनो. मैदान जबरदस्त आहे. नुसतं sarja आणि बकासूरचं कौतुक करून थांबायला नाही पाहिजे खऱ्या अर्थानं. बालमा असेल, शिरसोडीची रायफल असेल, पाखरे असेल, त्यानंतर अशी एक ना अनेक मातब्बर बैल, हरणे आणि घरणिकीचा राजा असेल, सुंदर the boss असेल, अशी एक ना एक मातब्बर बैल फायनलसाठी पात्र झाले आहेत. कॉकटेल असेल, त्यामुळे नक्कीच अशी पिस्टन 22 11 असेल. आता एक एक नाव आठवायला लागली ती खऱ्या अर्थानं, कारण ह्या गटाची वाट बघतो तोपर्यंत व्हिडिओ करायला पण टाईम नव्हता. पण म्हटलं खऱ्या अर्थानं लढत सेमीफायनलला जबरदस्त होणार आहे. म्हणजे नुसतं आपण bakasur आणि सर्जाचं कौतुक करतो, पण त्यानंतर सुद्धा बाकीसुद्धा नक्कीच आज टफ देणार आहेत आणि सेमीफायनल टफच होणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. बघू काय रंगत रंगती आपण मजा येणार आहे आणि गाडी आणि ही जोडी नक्कीच कमाल करणार आहे असं माझं तर वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. राम राम. चला.